नमस्कार मित्रांनो, आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस राहाता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पहाटे जे पाच वाजता लिलाव झाले त्या लिलावाला आपण आज उपस्थित नव्हतो, पण आपल्यासोबत जे आडतदार व्यापारी सगळे त्या व्यापाऱ्यांकडून आपण काय माल गेला, काय भाव गेला त्या जाणून घेऊ आज. नमस्कार, राम राम तर घाला कमीत कमी. बरं, हे काय भाव गेला टोमॅटो आज?
टोमॅटो तीनशे रुपये कॅरेट गेले हायेस्ट.
हायेस्ट तीनशे. आणि दोन नंबरचा
दोन नंबर शंभर रुपये कॅरेट.
शंभर रुपये. कारलं काय भाव गेलं?
वीस रुपये किलो. वीस रुपये किलो.
वीस रुपये किलो. आणि काकडी
इकडे दीडशे ते दोनशे दोनशे रुपये.
दीडशे ते दोनशे. मिरच्या?
मिरच्या वेगळ्या सरासरी पन्नास रुपये ते साठ रुपये किलो.
अरे बापरे, मिरच्यांना चांगला बाजार होता आज.
माल पाहून.
घोसळे का भाव विकले?
दुसरे पंधरा रुपये ते पंचवीस रुपये.
आणि कोबी
कोबी सात रुपयापासून ते दहा रुपयापर्यंत.
आणि फ्लावर
फ्लावर दहा रुपये ते पंधरा रुपये गट्टा.
किलो का गट्टा? बर. आणि कांदे काय भाव गेले आज?
कांदे जसं क्वालिटी पाहून खाद विकली पंचवीस रुपयापासून तर पस्तीस रुपयापर्यंत.
खाद खाद विकली. बर. कोथिंबीर आली होती का आज? काय भाव होती?
पंधरा ते पंधरा जोडी मानगाड एवढी
पंधरा ते वीस. जुडी का गड्डा? जुडी. बर बापरे. मेथी,
मेथी प पंधरा रुपये ते पंचवीस रुपये.
भेंडी काय भाव गेली?
भेंडी विकली वीस रुपये ते बावीस रुपये.
दोडके?
दोडके पंधरा रुपयापासून बारा रुपयापासून तर वीस रुपयापर्यंत.
बर. आणि लिंब काय भाव विकले?
लिंब सत्तर ते ऐंशी किलो.
सत्तर ते ऐंशी रुपये किलो. बर. आलं काय भाव होता आज? शंभर रुपये किलो. आणि लसूण?
दोनशे वीस ते दोनशे पन्नास.
दोनशे वीस ते दोनशे पन्नास. चला बाय, गाजर काय भाव गेला? घेवडा?
एवढा तीस ते चाळीस रुपये.
काकडी?
काकडी दोनशे ते अडीचशे रुपये.
बरं. हा, गवार काय भाव गेली? एकशे एकशे दहा रुपये. बरं बरं बरं, ठीक आहे.